नमस्कार, DADANAMA YouTube चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जेजुरी या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर पुरंदर तालुक्यातील एक महत्त्वाचं शहर आणि संपूर्ण महाराष्ट्रातील एक धार्मिक शहर म्हणून जेजुरीची ओळख आहे. ह्या जेजुरी शहराच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं अध्यक्षपद आमचे सहकारी रमेशजी लेंडे भूषवत आहेत आणि आता बावीस जुलैला दादांचा वाढदिवस येतोय. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण DADANAMA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गौरवांक प्रसिद्ध करतोय. त्याचबरोबर यूट्यूबवर जे दादांना प्रेमी आहेत, दादांचे कार्यकर्ते आहेत, दादांच्या बरोबर जे नेते मंडळी काम करतायत त्यांनाही दादांबद्दल काय वाटतं, दादांच्या विकासाची दृष्टी कशी आहे, दादा या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. आज आपण जेजुरी शहरातील जेजुरी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय रमेशजी लेंडे साहेब यांच्याबरोबर आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार लेंडे साहेब.
नमस्कार.
लेंडे साहेबजी, बावीस जुलैला दादांचा वाढदिवस येतोय, तर त्या निमित्ताने काय आपल्या आपल्या भावना काय आहेत?
प्रथमतः येणाऱ्या बावीस तारखेला दादांचा वाढदिवस आहे, तर त्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी जेजुरी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष या नात्यानं प्रथमतः त्यांना ॲडव्हान्समध्ये वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य मुक्त पत्रकार विकास संघाच्या वतीनं देखील दादांना या ठिकाणी मनपूर्वक अशा वाढदिवसाच्या शुभेच्छा या ठिकाणी देतो.
लेंडेजी, खरं तर पुरंदर आणि बारामती हा शेजारी शेजारी तालुके आहेत. अनेक वेळा या भागातून जाताना दादांचा संपर्क असतो. तर दादांचं जेजुरी शहर आणि दादांच्या विकासात्मक दृष्टी किंवा विकासाबाबतीत दादांची काय भूमिका राहिलेली आहे?
दादांची भूमिका कायम पुरंदर तालुक्याविषयी पॉझिटिव्ह राहिलेली आहे. दादांनी आता विकासाचा आराखडा, जेजुरीचा विकासाचा आराखडा डोळ्यासमोर ठेवून खंडोबा देवस्थानला साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी दादांनी मंजूर केलेला आहे. त्यामधील एकशे नऊ कोटी रुपयांची कामं त्या ठिकाणी सुरू झालेली आहेत. या ठिकाणी जेजुरीला पाण्याची भीषण टंचाई या ठिकाणी जाणवत आहे. जेजुरीला पाण्यापासून जे काही ग्रामस्थ आहेत त्यांना पाण्यापासून वंचित राहायची वेळ या ठिकाणी आलेली आहे आणि पाण्याचा प्रश्न हा खूप मोठा गंभीर होत चाललेला आहे. तर तो पाण्याचा प्रश्न आदरणीय दादांच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न आमचा त्या त्या ठिकाणी राहणार आहे. वीर धरणावरून एक नवीन पाण्याची योजना त्या ठिकाणी <clears throat> जेजुरीमध्ये आणायचा एक मानस आमचा या ठिकाणी आहे आणि थोड्याच दिवसामध्ये या संदर्भामध्ये आम्ही दादांची गाठ घेऊन तो प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी दादांना सादर करणार आहोत.
साधारण आपण बघितलं की दादांचे नेतृत्व गुण असेल, दादांची काम करण्याची पद्धत आहे, तर त्याविषयी आपल्याला काय सांगता येईल?
दादांची काम करण्याची पद्धत या ठिकाणी अतिशय परखड, म्हणजे जे दादा सांगतात ते दादा करत असतात, म्हणजे मागं पुढं दादांना ते काही चालत नाही. त्याच्यामुळं बोले तैसा चाले त्याची वंदावी पाविले अशा पद्धतीने दादांचं कार्य या ठिकाणी आहे असं मला वाटतं.
त्या संदर्भातील काय आपला एखादा अनुभव आहे का विकासाबाबतीत का, किंवा आपला काय स्वतःला वैयक्तिक असा काय दादांच्या कामाच्या जो झपाटा आहे त्या संदर्भातील काय अनुभव आपला आहे का?
आत्ताच पाण्याच्या संदर्भामध्येच पाठीमागं इलेक्शनच्या अगोदर आम्ही आमचं सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी पुण्याला त्या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांना भेटायला गेलो. त्या ठिकाणी त्यांचे पी ए चोबे म्हणून त्यांचे पी ए आहेत, त्यांना संपर्क साधला असता आम्ही कलेक्टर साहेबांची त्या ठिकाणी मिटिंग <clears throat> झाली आमची पाण्यासंदर्भामध्ये आणि तातडीने चोबे साहेबांनी दादांना डायरेक्ट संपर्क साधून तातडीने त्या ठिकाणी पाण्याचे टँकर लगेचच दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी चालू करण्यात आले. अशा पद्धतीने दादांचा कामाचा जो झपाटा आहे किंवा जो कामाचं तत्परता आहे ती त्या ठिकाणी दिसून येते.
साधारण आता आपण पाहतो की दादांच्या नेतृत्वावर फिदा असलेली किंवा दादांच्या कामाचा जो झपाटा आहे, दादाची काम करण्याची पद्धत आहे, त्याच्यावर अनेक लोक दादांना सपोर्ट करत असतात किंवा दादांच्या बरोबर येतात. इथं काय साधारणतः इथला तरुण वर्ग असेल किंवा इतर इथं काय परिस्थिती असेल?
इथं सुद्धा त्याच पद्धतीनं तरुण वर्ग दादांच्या बरोबर आहे. दादांची काम करण्याची पद्धत पाहून अतिशय तरुण वर्ग त्या ठिकाणी आकर्षित झालेला आहे आणि आत्ता ह्या चालू विधानसभेला बऱ्यापैकी तरुण वर्ग दादांच्या बरोबर असेल असं मला या ठिकाणी वाटतं.
आपण पाहतो की आत्ता जी दादांनी अर्थसंकल्पामध्ये आपण बघितलं की आत्तापर्यंत अर्थसंकल्पाची एवढी चर्चा कधीच झालेली नव्हती, परंतु आत्ता जे दादांनी शेतकऱ्यांसाठी असेल, वीज बिल माफीचा प्रश्न असेल किंवा वीज बिल पूर्णपणे मोफत देण्याचा प्रश्न असेल, युवकांच्या बाबत असेल, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची चर्चा आज ग्रामीण भागामध्ये घरोघरी जी चर्चा सुरू आहे ती म्हणजे मुख्यमंत्री लाड लाडली बहीण योजना. तर त्या संदर्भामध्ये इथं जेजुरीमध्ये काय परिस्थिती आहे किंवा त्या संदर्भामध्ये तुम्ही कार्यकर्ते म्हणून आणि तुम्ही अध्यक्ष म्हणून काय भूमिका घेणार आहात?
या ठिकाणी अर्थमंत्री दादा आणि दादांनी या ठिकाणी जो मुख्यमंत्री लाडकी बहीण हा अतिशय चांगला निर्णय घेतलेला असून जेजुरी ठिकाणी जवळजवळ ऐंशी टक्के महिलांना त्या ठिकाणी त्याचा लाभ मिळणार आहे. आम्ही सर्व राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक घराघरात जाऊन ती स्कीम, ती योजना प्रत्येक महिलेपर्यंत कशा पद्धतीने पोचवता येईल अशा पद्धतीनं आमचं काम या ठिकाणी चालू आहे. त्या ठिकाणी अंगणवाडीच्या सेविका असतील त्यांना बरोबर घेऊन सर्व जवळजवळ ऐंशी टक्के महिलांना या योजनेचा लाभ कसा घेता येईल अशा पद्धतीनं आमचं काम चालू आहे.
साधारणतः देवस्थानच्या संदर्भातील असेल किंवा जेजुरीच्या विकास आराखड्याबाबतीत असेल तर बारकाईने आपण जर बघितलं तर कोणकोणती कामं त्या विकास आराखड्यामध्ये घेतलेली आहेत किंवा ती लोकोपयोगी कशी आहेत?
जेजुरीच्या मार्तंड देवसंस्थानच्या विकास आराखड्याचा जो आत्ता ज्या ठिकाणी काम चालू आहे तर जेजुरीमधले आजूबाजूची जी काही छोटी मोठी मंदिरं आहेत त्यामध्ये लवतळेश्वराचं मंदिर असेल, त्यामध्ये बल्लाळेश्वराचं मंदिर असेल, हे अशी छोटी मोठी मंदिरं आहेत. जानुबाईचं मंदिर असेल, ग्रामदेवता, खंडोबाच्या गडावरती छोटी छोटी मंदिरं आहेत. ही सर्व मंदिरांची कामं या ठिकाणी अतिशय वेगवान पद्धतीने सुरू आहेत आणि ती कामं दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहेत असं मला वाटतंय.
आता आपण बघितलं की जेजुरीला जेजुरी शहर आहे, जेजुरी शहराला लागूनच Jejuri M I D C आहे. तर एम I D सीच्या बाबतीत दादांची भूमिका काय राहिलेली आणि तिथं कशा पद्धतीने दादांचं लक्ष असतं?
एम I D सीमध्ये सुद्धा दादांचं अतिशय बारकाईने लक्ष आहे. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दादांकडं चांगल्या कंपन्या त्या ठिकाणी कशा पद्धतीने येतील आणि जेजुरी शहरातील, जेजुरी पंचक्रोशातील युवकांना त्या ठिकाणी कशा पद्धतीने <clears throat> रोजगार उपलब्ध होईल यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि दादा देखील त्या ठिकाणी आम्हाला चांगल्या कंपन्या एम I D सीमध्ये कशा येतील यासाठी मदत करतील.
आता आपण पाहतो की सा बारामती आणि पुरंदर हा तसा तर दादांच्या जाण्या येण्याच्या मार्गावरचा आहे. दादांचा संपर्क किती असतो इथल्या कार्यकर्त्यांशी किंवा तुमचा जेजुरी शहराशी इथल्या विकासाबाबत?
जेजुरी शहराशी संपर्क दादांचा कायमच राहिलेला आहे. दादा ज्या ज्या वेळेस बारामतीला जातात ज्या ज्या वेळेस त्या त्यावेळेस तो कार्यकर्त्यांशी संपर्क साधल्याशिवाय पुढे जात नाहीत आणि बा बारामतीसारखाच विकास या ठिकाणी पुरंदरचा करायचा मानस या ठिकाणी दादांनी घेतलेला आहे. आता नव्याने जी एस टी स्टँडचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. असे अनेक कामं दादांच्या माध्यमातून या ठिकाणी भविष्यामध्ये चालू होतील आणि बारामतीसारखंच, जवळजवळ बारामतीसारखंच पुरंदरचा विकास या ठिकाणी केला जाईल असं मला वाटतं.
आता आपण दादांना शुभेच्छा देत असताना काय आपल्याला वाटतं की बाबा हा विकासाचा बाबतीत पूर्व जेजुरीच्या विकासाबाबतीत दादांनी आणखीन काही गोष्टी बारकाईने बघाव्यात किंवा बारकाईने लक्ष घ्यावं किंवा तुमच्या अशा काही मागण्या आहेत का की जेणेकरून आपण आपल्या DADANAMA YouTube channel माध्यमातून आपण दादांपर्यंत आपण तुम्ही पोहोचू इच्छिता, अशा काही गोष्टी तुम्हाला वाटतं की ह्या गोष्टी दादांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत?
अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आहेत. DADANAMA चॅनलच्या माध्यमातून मी एवढंच सांगू शकतो किंवा सांगू इच्छितो की भविष्यामध्ये दादांनी मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं, महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व करावं आणि त्या नेतृत्वातूनच बऱ्याचशा विकासाची कामं या ठिकाणी केली जातील असं मला या ठिकाणी वाटतं.
काय आपला शेवट आपण दादांना शुभेच्छा देत असताना काय म्हणाल?
दादांना शुभेच्छा देत असताना एवढंच म्हणाल की दादांनी राज्याचं नेतृत्व करावं, मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावं असं खंडेरायाच्या या ठिकाणी प्रार्थना करतो आणि भविष्यामध्ये येणाऱ्या बावीस तारखेला दादांच्या वाढदिवसानिमित्त पुनश्च एकदा राष्ट्रवादी काँग्रेस जेजुरी शहर अध्यक्ष या नात्यानं दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच महाराष्ट्र राज्य मुक्त पत्रकार विकास संघाच्या माध्यमातून देखील दादांना मनपूर्वक या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.